उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या अकोले तालुक्यातील म्हाळादेवी येथील श्री खंडेश्वर यात्रेला शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी प्रारंभ होत असून यात्रेची संपूर्ण तयारी झाली असून याबाबत संस्थेच्या विश्वस्तांनी देवालयात पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यात्रेच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येत असल्यानं त्यांची सर्व व्यवस्था करण्यात आली असून जवळपास 2 ते 3 लाख भाविक या यात्रेसाठी येत असल्याने ठिकठिकाणी ट्रस्टचे स्वयंसेवक मदतीसाठी उपलब्ध असणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही यात्रा भरते. भाविकांची अलोट गर्दी होत असल्यानं दर्शनासाठी रांगा लागतात. यावेळी विश्वस्तांनी भाविकांच्या सोयीसाठी मदत केंद्र देखील उभारण्यात आल्याचं विश्वस्तांनी सांगितलंय. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
श्री खंडेश्वर यात्रा उत्सव म्हाळादेवी गेली अनेक वर्षापासून, म्हणजे 300 ते 400 वर्षापासून चालित आलेला हा खंडेश्वर यात्रा उत्सव म्हाळादेवी मोठ्या धूमधडाक्यात, मोठ्या उत्साहाने आम्ही सर्व गावकरी ग्रामस्थ साजरा करत आहोत. 1985 साली डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अतिरुद्र स्वाकार यज्ञ सुरू झाला आणि इथून पुढेच या तीर्थक्षेत्र विकासाची, खरे तर विकासाची गंगा आमच्या गावामध्ये सुरू झाली. याचं श्रेय गावातील ग्रामस्थ, त्या काळचे जे काही काम करणारे गावातील तरुणगण असतील, नेते असतील आणि डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांनाच जाते. 1985च्या काळामध्ये जनार्दन स्वामी, शंकराचार्य, युम पठाण, शिवाजीराव भोसले, सरला बाबर, बाळासाहेब भारदे असे अनेक साहित्यिक विचारवंत या ठिकाणी येऊन गेले. कीर्तनाच्या रूपामध्ये बाबा महाराज सातारकर असतील, वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार असतील, साखरे महाराज असतील, धुंडा महाराज देगलूरकर, भानुदास महाराज देगलूरकर या अशा महान महंतांची, विभूतींची प्रवचन कीर्तनं या ठिकाणी झाली आणि अनेक संत मांदिळ्यांची पाय आमच्या या तीर्थक्षेत्राला लाभले आणि या तीर्थक्षेत्राचा धार्मिक विधी, धार्मिक विकास आणि आध्यात्मिक विकास यातूनच सुरू झाला. 1995 साली आमच्या गावात खंडेश्वर देवालय ट्रस्ट आत्ताचे विद्यमान अध्यक्ष माननीय प्रदीपराव असे, कैलासवासी संस्थापक अध्यक्ष रामभाऊ बळवंत हासे गुरुजी यांच्या आधिपत्याखाली व गावातील इतर ग्रामस्थांच्या आधिपत्याखाली एक कमिटी स्थापन झाली आणि या कमिटीने अनेक प्रकारचा विकास या परिसरामध्ये त्या त्या काळातील जे काही राजकीय व्यक्ती असतील, प्रामुख्याने त्यात मधुकररावजी पिचड साहेब माजी मंत्री यांनी सुद्धा हा रस्ता आहे, एकूण याचा पूल नव्हता, हा पूल त्यांनी त्या काळात दिलेला आहे. सप्त्याच्या काळात सुद्धा त्यांचं भरीव असं योगदान आहे. त्याच वेळेस कैलासराव वाकचौरे माजी सभापती पंचायत समिती, माजी अध्यक्ष सार्वजनिक बांधकाम समिती अहमदनगर यांनी 25 लाख पेवर ब्लॉक दिले आणि तिथून पुढे आमच्या कामाला सुरुवात झाली. ते तदनंतर अनेक 96 साली पुन्हा एक सप्ताह झाला. त्याच्यानंतर पुन्हा 2008 साली कलशारोहणाचा कार्यक्रम झाला. तोही मोठा कार्यक्रम आम्ही सर्व ग्रामस्थांनी, अनेक दानशूर व्यक्तींनी, अनेकांच्या सहकार्यानं आम्ही आज तीर्थक्षेत्राचा विकास करू शकलो आणि आमच्या गावाचं नावलौकिक वाढेल कसं या गावातून निश्चितपणे आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, तरुण वर्ग असेल, गावातील इतर पदाधिकारी असतील, यांनी गावाचं नाव मोठं उज्ज्वल करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. दरवर्षी प्रत्येक पंचवार्षिकमध्ये क वर्ग प्रथमतः आम्हाला क वर्ग दर्जा मिळाला, नंतर आता ब वर्गामध्ये आमचा दर्जा मिळाला. त्या काळातले खासदार माननीय कैलासराव, माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांनी मोठं योगदान आम्हाला दिलं. त्यानंतर दुसरे खासदार लोखंडे साहेब यांचंही मोठं योगदान लाभलं. सध्याचे विद्यमान आमदार किरणजी लहामटे यांचंही आम्हाला मोठे सहकार्य लागले. या सगळं सहकार्यातून पर्यटनामधून अनेक प्रकारचे अनेक कोटीचे निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेत. ते अध्यक्ष साहेब या पुढच्या निवेदनामध्ये निश्चितपणे ते विशद करतील. मी तरुणांना व ग्रामस्थांना व परिसरातील भाविकांना या ठिकाणी असं आव्हान करू इच्छितो, याही वर्षी 12, 13, 14 एप्रिल 2025 रोजी मोठा यात्रेचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तशा पद्धतीचं नियोजन आम्ही ट्रस्ट बोर्ड व ग्रामस्थांनी केलेलं आहे. तुम्हा सर्व भाविकांनी, भक्तांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य करावं, आर्थिक योगदान करावं. या तुमच्या आर्थिक योगदानातून ज्या खऱ्या अर्थाने या तीर्थक्षेत्राचा विकास होत आहे, या यात्रा कमिटीनं लेझिम आहे, लेझिम असेल, लाटाकाट्या असेल, अश्वनृत्य असेल, डीजे, अनेक प्रकारचे देवखाट्याची मिरवणूक अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्व परिसरातील भाविकांनी व ग्रामस्थांनी, नातेवाईकांनी, आप्तेष्टांनी लाभ घ्यावा आणि हा कार्यक्रम शांततेत कसा पार पडेल याचं सहकार्य सर्वांनी करावं. खरं तरी यात्रा आमची ग्रामस्थान गावची नसून या परिसरातील सर्व भक्तगणांचे, यातील पालखीचे मानकरी असतील, काठ्यांचे मानकरी असतील, देवपूजेचे मानकरी असतील, यांची खरी यात्रा आहे आणि यांच्या सहकार्यानंच सर्व कार्यक्रम होतोय. आम्ही गावकरी मात्र यातील निमित्त आहोत आणि या निमित्तातूनच, या सहकार्यातूनच या आमच्या देवस्थानचं नाव जिल्ह्यामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल कसं होईल, जसं जेजुरीच्या खंडेराय हे आमचं सर्वांचं कुलदैवत, त्या जर तो कोरठांचा असेल, पालीचा असेल, देवगडचा असेल, खंडोबा, अशा पद्धतीचं याहीपेक्षा जास्त विकासाचं काम आम्ही निश्चितपणाने तुमच्या सहकार्याने करू. मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, वार्ताहरांनी एक लोकशाहीचा हा चौथा स्तंभ, यांनी सुद्धा आमची मीडिया, आमचं तीर्थक्षेत्र जास्तीत जास्त प्रसिद्धीच कसं येईल या मीडियाने आम्हाला खूप सहकार्य केले, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा ग्रामस्थांनाही विनंती करतो, तरुणांनाही विनंती करतो, हा कार्यक्रम परिसरातली यात्रा, मी तालुक्यातली एक मोठी यात्रा आहे, या यात्रेत सर्वांनी सहकार्य करून शांततेमध्ये सर्व कार्यक्रम विधिवत पार पडतील अशी एक सर्वांनी अपेक्षा या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करून माझं स्वागतपर व प्रास्ताविकपर दोन शब्द संपवतो. जय मल्हार.
महाराष्ट्राचं कुलदैवत भगवान खंडेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं आजच्या पत्रकार परिषदेनिमित्तानं उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं प्रथम देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. यात्रेच्या कार्यक्रमाच्या बद्दल याच्यापूर्वी ह्या देवस्थानच्या परिसरामध्ये जे जे विकास कामे या ठिकाणी झाले त्याबद्दल प्रथम आपल्याला या ठिकाणी माहिती देतो. ह्या देवस्थानचा क वर्गामध्ये समावेश तत्कालीन खासदार, आजचे विद्यमान खासदार माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रयत्नातून हे देवस्थान क वर्गामध्ये या ठिकाणी समावेश झाला आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी समोर उभा असलेलं भक्तनिवास असेल 50 लक्ष रुपयाचं, परिसर सुशोभीकरण असेल 25 लक्ष रुपयाचं, हे काम त्यावेळेस क वर्गातून या ठिकाणी झालं. त्यानंतरच्या काळामध्ये तत्कालीन खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रयत्नातून 2015 साली ह्या देवस्थानचा महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकासात त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि पर्यटन विकासामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रस्ताव केला, 6 कोटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही सादर केला, परंतु त्यावेळेस 3 कोटी 19 लक्ष रुपयाचा या ठिकाणी या परिसर विकासाचा प्रस्ताव त्यांच्या शिफारशीवर या ठिकाणी मंजूर झाला आणि ते काम पूर्ण झाले. तदनंतर त्यावेळेचे तत्कालीन खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांच्याही प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन योजनेतून 3 कोटी 71 लक्ष रुपयाचे काम मंजूर झाले आणि सध्या ते कामं या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. हे सर्व कामं करत असताना आमच्या देवस्थानचे सर्व विश्वस्त असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या पाठिंब्यामुळं हे कामं पाठपुराव्यातून मी स्वतः अनेक वेळा मंत्रालयात गेलो असेल, कलेक्टर ऑफिसला गेलो असेल, प्रस्ताव सादर केले आणि त्याचा प्रचंड पाठपुरावा करून ही पर्यटनची जवळजवळ 3 कोटी 19 आणि 3 कोटी 71 लाखाची कामं ह्या ठिकाणी आपल्याला चालू आणि झालेले पाहायला मिळतील. त्याचबरोबर यशवंत ग्राम समृद्धी योजनेमधून 2003 ते 4 साली जी योजना आली आणि त्या योजनेतून आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत यशवंत ग्राम समृद्धीतून या ठिकाणी भव्य असं मंगल कार्यालय या ठिकाणी आपल्याला उभं दिसतंय. आजची त्याची जर किंमत बघितली तर 40 ते 50 लाख रुपये निश्चित त्या मंगल कार्यालयाचे काम आहे. पाठीमागे या ठिकाणी केंद्राच्या योजनेतून एक 5 लाखाचं महिला भवन ह्या ठिकाणी आपण बांधलेलं आहे. असे अनेक विकास कामं ह्या देवस्थानच्या या ठिकाणी आपल्याला झालेले पाहायला मिळतात. मला सांगायला आनंद होतो की अकोले तालुक्यामध्ये सर्व सुविधायुक्त असं देवस्थान जर असेल, मग मंगल कार्यालय असेल, भक्तनिवास असेल, त्यानंतर भोजन व्यवस्था असेल, अशा अनेक योजना ह्या आमच्या देवस्थानामध्ये पाहायला मिळतात. याचा मनस्वी आनंद आम्हा सर्व ग्रामस्थांना खंडेश्वर देवस्थान या ठिकाणी आहेत. त्यानंतर मित्रांनो, ह्या देवस्थानामध्ये खऱ्या अर्थानं जे आर्थिक योगदानातून व्यक्तिगत जे देणग्या आम्हाला या ठिकाणी मिळाल्यात त्यामध्ये एक उल्लेख जरूर या ठिकाणी करावा लागेल. आमच्या देवस्थानचे विश्वस्त मुरलीधर केरवासे, त्यांच्या सौभाग्यवती ताराबाई हसे यांच्या आर्थिक योगदानातून ह्या ठिकाणी देवस्थानाला प्रचंड अशी भरीव आर्थिक मदत ह्या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये कायम ठेव म्हणून त्यांनी 25 लाख रुपये ह्या ठिकाणी या देवस्थानाला दिलेत. त्या ठेवीतून येणाऱ्या व्याजातून दर रविवारी जे भाविक बाहेरगावून येतात त्यांना मोफत अन्नदान प्रसाद या ठिकाणी त्या ठिकाणी दिला जातो. 2 वर्षापूर्वी त्यांच्याकडे स्वतःचं असलेलं सोनं जवळजवळ 28 तोळे सोनं त्यावेळेस त्यांनी आम्हाला दिलं. तत्पूर्वी 1 तोळा ह्या ठिकाणी ज्यावेळेस कळशाचं कलशारोहण झालं आणि कळसाला 1 तोळ्याच्या त्या कळसाला पॉलिश देण्यासाठी 1 तोळा सोनं देणं आणि आता उद्याच्या यात्रेमध्ये सुद्धा 1 तोळा सोनं त्या ठिकाणी दान करणार, म्हणजे एकूण 30 तोळे सोनं ह्या दात्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
त्याचबरोबर मेहेंदूर या ठिकाणी असलेला प्रवेशद्वार असेल, 5.5 लाख रुपयाच्या अंदाजे त्याची किंमत. या ठिकाणी म्हाळादेवीत प्रवेश करताना एक प्रवेशद्वार त्यांनी दिले, त्याची किंमत साधारण 3.5 लाख रुपये. दीपमाळ या ठिकाणी त्यांच्या योगदानातून झाली, त्याची किंमत जवळजवळ 4.5 लाख रुपये. तुळशी वृंदावन असेल, जिल्हा परिषद शाळेसाठी त्या ठिकाणी एक कॉम्प्युटर रूम आणि बहुउद्देशीय हॉल या ठिकाणी काम चालू आहेत, त्यालाही 12 लाख रुपये त्यांनी या ठिकाणी आर्थिक योगदान केलेलं आहे. चित्रवेडे या ठिकाणी सुद्धा एक प्रवेशद्वार त्यांच्या त्या आर्थिक योगदानातून त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर करोना काळात सुद्धा एक सामाजिक बांधिलकीतून त्यांनी अकोला कोविड सेंटरला सुद्धा 1 लाख रुपयाचा चेक त्यावेळेस त्या रुग्णांसाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. असे अनेक विकास कामामध्ये या आमच्या विश्वस्तांचा फार मोठा सहभाग आहे. त्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी लाख लाख धन्यवाद दिले पाहिजे. ज्यावेळेस त्या ठिकाणी आले आणि एक सामुदायिक विवाह करण्याची संकल्पना त्यांनी मांडली, आम्ही 11 सामुदायिक विवाह सोहळे गोरगरीब वधूवरांचे त्या ठिकाणी केले. एकही रुपया न घेता संपूर्ण खर्च मुरलीधर केरो असे त्यांच्या सौभाग्यवती हा 11 विवाह सोहळ्याचा संपूर्ण खर्च त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. असे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर येणारी यात्रा ही 12 तारखेला 12/4/2025 रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्या यात्रेच्या निमित्तानं कार्यक्रम पत्रिका या ठिकाणी आम्ही तयार केलेल्या आहेत. शनिवारी सकाळी 12 वाजता 12 तारखेला सकाळी खंडेश्वर मूर्तीचा महाभिषेक पूजा सकाळी पहाटे 5 वाजता आमच्याच गावातील श्री प्रसाद भाऊसाहेब हासे उद्योजक पुणे त्यांच्या सौभाग्यवती गीतांजली हासे, त्याचबरोबर इंदूर येथील अक्षय मंगेश नवले त्यांच्या सौभाग्यवती विनंती नवले, त्याचबरोबर प्रसाद विलास हासे त्यांच्या सौभाग्यवती सौ सिद्धी हासे आणि श्री वैभव दिलीप हासे त्यांच्या सौभाग्यवती सौ प्राजक्ता हासे यांच्या शुभ हस्ते सकाळची महाभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्यानंतर 4 वाजता खंडेश्वर चांदीची मूर्ती तिची भव्य मिरवणूक गावातून निघणार आणि तिची अभिषेक पूजा सायंकाळी 4 वाजता माननीय राजेशजी उत्तमचंदाणी मॅनेजिंग डायरेक्टर सिस्का LED, त्याचबरोबर माननीय सौ स्नेहा व महेश पंढरीनाथ हासे उद्योजक पुणे आणि माननीय सौ संजीवनी व श्री वैभव मच्छिंद्र काशीद यांच्या शुभहस्ते हा अभिषेक या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या ज्या मानाच्या काठ्या आहेत त्यांची आरती रात्री 10 वाजता शिर्डी लोकसभेचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, या तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर माननीय काशीनाथजी दाते साहेब आमदार पारनेर विधानसभा आणि माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब आमदार संगमनेर विधानसभा, त्याचबरोबर माननीय श्री संतोषजी सीताराम बारणे डायरेक्टर सिल्वर ग्रुप अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, माननीय श्री बाळासाहेब काशीद अध्यक्ष भंडारा डोंगर देहू, त्याचबरोबर माननीय सौ डॉक्टर जान्हवी व Shri Amol Ramlal Hase business adviser development आणि माननीय श्री वसौ शेखर मुंदडा महाइंजिओ संस्थापक यांच्या शुभ हस्ते रात्री 10च्या काठ्यांची आरती त्यांच्या हस्ते शुभ संपन्न होणार आहे. त्याच दिवशी या ठिकाणी जो दारुगोळा आहेत, फटाक्याची आतषबाजी आहेत, त्या फटाक्याच्या आतषबाजीचा शुभारंभ ज्यांच्या आर्थिक योगदानातून या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे ते माननीय जगनशेठ देशमुख संचालक अमृतसागर दूध संघ अकोले, माननीय बाळासाहेब आरोटे उद्योजक स्वाती राणी सप्लायर ट्रोन केशर यांचे मालक आणि आमच्याच गावातील एक युवा माननीय सचिन भास्कर हासे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फटाक्याची आतषबाजी या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी 13/4/2025 रोजी या ठिकाणी एक करमणुकीचा कार्यक्रम गौरव माझ्या महाराष्ट्राचा हा कार्यक्रम या ठिकाणी भाविकांच्या यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी आम्ही संध्याकाळी 9:30 वाजता ठेवण्यात आलेला आहे. त्यांचाही शुभारंभ आमच्या देवस्थानचे विश्वस्त मुरलीधर केरवा असे त्यांच्या सहभागी ताराबाई असे व श्री रामभाऊ तोळे साहेब चेअरमन कात्रज डेअरी यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर सोमवार दिनांक 14/4/2025 रोजी जंगी हंगामाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याही कार्यक्रमाचा शुभारंभ आमच्याच गावचे अरविंद दत्तात्रय मुंडे DFO आणि सुनील हनुमंत मुंडे उद्योजक राजूर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हंगामाला सुरुवात होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या ज्या भाविकांसाठी, तालुक्यातून येणाऱ्या भाविकांसाठी 2 दिवस या ठिकाणी मोफत अन्नप्रसाद या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. ते सर्व योगदान आमच्याच गावच्या सुनबाई जान्हवी अमोल हासे यांचं हे अन्नदानाचं चौथं वर्ष असून येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी मोफत अन्नदान या ठिकाणी महाप्रसाद आम्ही ठेवला आहे. त्याही महाप्रसादाचा भाविकांनी या ठिकाणी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. तरीसुद्धा आमच्या गावातील जे उद्योजक आहे प्रसाद हासे, यात्रेच्या दिवशी या ठिकाणी मूर्तीच्या वर जो चांदीचा पाळणा या ठिकाणी ते देणार आहेत, तर त्या संदर्भामध्ये 1.5 किलोची चांदीची वीट त्या दिवशी या ठिकाणी ते लोकार्पण करणार आहेत. जवळजवळ ह्या वर्षभरामध्ये 7 ते 8 लाख रुपये म्हणजे 7 ते 8 किलो चांदीचा जो पाळणा आहे पुढच्या वर्षी त्याचं लोकार्पण त्यांच्या हस्ते या ठिकाणी होईल. आता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, कारण वेळ नसल्यामुळं ते बनवायला यात्रेच्या दिवशी 1.5 किलोची चांदीची वीट त्यांनी बनवली आहे, त्याचंही लोकार्पण त्या ठिकाणी ते करणार आहेत. आमचे दुसरे उद्योजक महेशराव पंढरीनाथ हासे यांनी गेल्या वर्षी 1,11,000 रुपये दिले देणगी, ह्याही वर्षी त्यांनी 1,11,000 रुपये देणगी देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या देवस्थानचे कुलदेवतेचे मानकरी वडगाव काशीदचे वैभवरावजी काशीद यांनी गेल्या वर्षी 1 लाख रुपये ह्या देवस्थानाच्या विकासासाठी आम्हाला दिलेले आहेत. या सर्वांचं खऱ्या अर्थानं या देवस्थानच्या विकासामध्ये योगदान आहे. जंगी हंगामाच्या दिवशीसुद्धा डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सहकार्याने छावा चित्रपट या ठिकाणी मोफत दाखवणार आहेत. आणि मला विशेष या ठिकाणी नमूद करायचं आहे की जे ब वर्गामध्ये ज्यावेळेस आमचा समावेश झाला त्यावेळेस ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी शिफारस केली आणि त्या विधानसभेच्या अगोदर सदर देवस्थानचा ब वर्गामध्ये या ठिकाणी समावेश झाला आहे आणि 5 कोटीचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने आम्ही सादर केला आहे. त्यांच्या माध्यमातून तो 5 कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी निश्चित मंजूर होणार आहे असं त्यांनी शब्द आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्यांना सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी धन्यवाद देतोय. जरी देवस्थानच्या बाबतीमध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे, परंतु गावामध्ये सुद्धा त्यांनी 25 लाख रुपयाचं ग्राम सचिवालयासाठी आम्हाला आमदारीतून पैसे दिलेत. तलाठी कार्यालयाला 30 लाख रुपये ते पूर्ण झालेले आहेत. आमच्या राजवाड्यात बुद्धविहार 20 लाखाचं दिले, ठाकरवाडीमध्ये सुद्धा 15 लाखाचं ठाकरवाडीमध्ये एक त्यांनी रस्ता कॉन्क्रीट दिले. असंही त्यांचं ह्या विकासाकामामध्ये भरीव योगदान आहे. सांगायला आनंद होतो की आमच्या ह्या देवस्थान ट्रस्टमध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण आजपर्यंत आलेलं नाही. त्याच्यामुळं कोणतेही मतभेद नसल्यामुळं, कोणतेही राजकारण नसल्यामुळं कोणत्याही पक्षाचा खासदार असू, आमदार असू, मंत्री असू, प्रत्येक जण ह्या ठिकाणी ह्या देवस्थानच्या विकासामध्ये आपलं योगदान देतोय, हे या ठिकाणी विशेष करून मला नमूद करायचं आहे. म्हणून सर्व भाविकांना आणि यात्रेकरूंना मी आव्हान करतो की येणाऱ्या 12 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत यात्रेचे जे जे धार्मिक कार्यक्रम असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, हंगामाचे कार्यक्रम असतील, प्रत्येकाने या ठिकाणी त्या कार्यक्रमात यावं, सहभाग करावा आणि या कार्यक्रमाचा एक भाग व्हावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. काय राहिलं असेल काय एक उल्लेख माझ्याकडून करायचा राहिला की ह्या देवस्थानला ATG certificate ह्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
ज्या भाविकांना देणगीदारांना मोठी भरीव स्वरूपात जर देणगी द्यायची असेल तर त्या देणगीतून आयकरामध्ये त्यांना त्या ठिकाणी सूट मिळणार आहे. म्हणून मी देणगीदारांना आव्हान करतोय की आपण जर या ठिकाणी देणगी दिली देवस्थानला तर आपला आयकर त्या ठिकाणी आयकरातून सूट मिळणार आहे. म्हणून भाविकांनी सुद्धा जास्तीत जास्त देणगी या ठिकाणी देऊन आयकरात सूट मिळावी अशी ही विनंती मी त्यांना करतो आणि थांबतो.
महाराष्ट्राच्या मराठी माणसाचं कुलदैवत असलेल्या भगवान खंडेरायाच्या यात्रेनिमित्त येत्या 12 तारखेला ह्या यात्रा महोत्सवामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक येणार आहेत. परिसरातील सर्व भाविक आणि तरुण मंडळी जी काही या यात्रेनिमित्त येणार आहे, सर्वांनी सहकार्याची भूमिका घेऊन या यात्रेमध्ये सहभागी व्हावा, आपला आनंद लुटावा. आणि या यात्रेच्या निमित्तानं आमचे जी काही देवालयाची ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थांनी अतिशय सुंदर यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आपण त्या यात्रेमध्ये आनंद घ्यावा, आनंद लुटावा. सहकुटुंब सहपरिवार या देवालयाच्या दर्शनासाठी, देवस्थानाच्या दर्शनासाठी आपण यावं. आपल्या सर्वांचं म्हाळादेवी ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत केलं जाईल.
काय पोलीस प्रशासनाला
त्याचबरोबर यात्रेमध्ये काही भाविक जरा हौशे गौशे नवशे सगळ्या प्रकारचे भाविक असतात. काही लोकांकडून चुकून इथं थोडीफार वेगळ्या पद्धतीने भांडण करण्याचा प्रयत्न होत असतो. मी पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त लक्ष घालावं, कारण तालुक्यातल्या अनेक यात्रांमध्ये काही भाविकांच्या सोन्यांच्या चोऱ्या झालेल्या आहेत. हे राजूर परिसरातील काल पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला कळालं. तर ह्या यात्रेमध्ये सुद्धा असे प्रकार गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं राखण करण्यासाठी आपण यामध्ये लक्ष घालावं, अशा प्रकारची म्हाळादेवी ग्रामस्थ ट्रस्ट ग्रामपंचायतच्या वतीनं विनंती.
तो करेल.
तो करेल.
महाराष्ट्राचे कुलदैवत भगवान खंडेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज श्री खंडेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त या यात्रेचे जे पत्रकार परिषद जी आहे ती म्हाळादेवी गावचे विकास पुरुष तसेच कर्तव्यदक्ष खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष ज्यांच्या या जे जे इथं आल्यापासून या गावचा चेहरा मोहरा असा बदलला आहे, या गावामध्ये जे नंदनवन फुललंय असे आमचे माननीय प्रदीप दत्तात्रय हासे यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी पार पडली. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये गावामध्ये आजपर्यंत झालेले जे विकास कामं आहेत, जे भरीव कामं आहेत, त्यांनी आपल्या मनोगतामध्ये या ठिकाणी मांडले. तसेच या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील भाविक भक्तांना त्यांनी आवाहन केले की या यात्रेला भरभरून संख्येने उपस्थित राहा. त्याचबरोबर गावातील व परिसरातील जे तरुण असतील त्यांनाही या ठिकाणी आवाहन केलं की यात्रा महोत्सव जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता या ठिकाणी पार पाडावा अशी त्यांनी या पत्रकार परिषदेनिमित्त भाविक भावना व्यक्त केली. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेसाठी उपस्थितीत म्हाळादेवी गावचे सर्व ग्रामस्थ तसेच खंडेश्वर देवस्थानचे विश्वस्त, त्याचबरोबर अकोले तालुक्यातील पत्रकार आबा मंडलिक असतील, त्याचबरोबर अमोल शिर्के असतील, त्याचबरोबर संदीप दातखिळे असतील, हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. खंडेश्वर रेणुकादास जे असतील हेही या ठिकाणी उपस्थितीत राहिले. त्यांचे मी खंडेश्वर देवस्थानच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा जो गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रदीप काकांनी जे आजपर्यंत योगदान दिले त्यांचे योगदान हे शब्दात मांडण्यासारखं नाही आहे. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन जे आहे ते या गावासाठी अर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर दिवस असो किंवा रात्र असो ते संपूर्णपणे समर्पण या गावासाठी आजपर्यंत करत आलेले आहेत. हे जी यात्रा उत्सव बघतोय आपण दिवसेंदिवस या ठिकाणी मोठमोठे देणगीदार या ठिकाणी येत आहे, देणगी देत आहे. हा फक्त एक विश्वास नसून तर ती एक श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा खंडेश्वराच्या चरणी असेल किंवा खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष प्रदीप दत्तात्रय हासे असतील किंवा इतर विश्वस्त मंडळ असेल, या सर्वांच्या प्रती एक विश्वास ठेवून या ठिकाणी भरभरून दान देण्याचं या ठिकाणी काम खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. व आज बघत आहात की पूर्वीपासून जो गावाचा चेहरा मोहरा जो आहे तो आजपर्यंत बदललेला आहे. मंदिर परिसरामध्ये विविध विकास कामे चालू असून भाविकांना या ठिकाणी मी विनंती करतो या पत्रकार परिषदेनिमित्त की मोठ्या भरभरून संख्येने या ठिकाणी देणगी स्वरूपात किंवा इतर काही स्वरूपात असेल आपलं दान या ठिकाणी करावं व त्याचबरोबर जे गाव असेल, मंदिर परिसर असेल यांना सहकार्य करावं व यात्रा शांततेने व चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडावी अशी मी त्यांना विनंती करतो व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ट्रस्टींचे व पत्रकारांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री.